दोनवाडीच्या भावकीची राखण आहे, तिथे जेवणाची तयारी सगळी करतायत बघा. भावकीतली सगळी माणसं तयारी करतायत.
तुला पाठवतो काय? काय पूर्वी काय लोक कसे टाकतायत आता माहिती आहे? पोस्त, गावठी पोस्त.
गावठी पोळी.
देवाधर्माचे काम.
गावची राखण म्हण राखण.
मेलकाची राखण म्हणून सांग.
देव बोल दीपक, काय आहे ते बोल तुझं आज.
आज आहे निनावे बंधू, म्हणजे निनावे बंधू आहेत ना, त्यांची राखण आहे.
पूर्वीपार.
पूर्वीपासून जी काय चालत आलेली आहे परंपरा,
परंपरा, त्याची तयारी सगळी, कांदा वगैरे.
हा कांदा आहे.
श्री बोल.
हे जर टाका
हा.
पूर्वीच्या जन्माच्या आधी आपले भागवत एकत्र असे जे जन्म आलो आपण केला, हे व्यवस्थित करून आपला पार पडावा असा आमची इच्छा आहे.
बर.
येऊ शकत नाही तेव्हा.
राजेशान मा 10 रुपये दिला.
म्हटले त्याला तिकडे न्यायला नाही. तिकडला सामान आहे ना, त्या लग्न घरी गेलेला.
दाखव इकडे. टाक. एकदम प्युअर गावठी आयुर्वेदिक चहा. खाली खाली कुठे जातोस तर बोल.
आपण भूताच्या धुंडीजवळ जातोय.
काय देतं काय देतं?
तिथे आपण देणा करतो, एक कोंबडा एक नारळ असा बोलणं करतो त्या भूतात की आपला वरीसवर आपण आठवण करतोय, त्या पद्धतीने आपली ही एक इच्छा कर पूर्ण करून ठेव आणि तू पूर्ण करून आठवण आमची कर.
आणि देना काय देत असता दाखव वर.
कोंबडा आणि नारळ.
दाखव.
ठीक आहे, नारळ नाही.
भूताची धोंड नाही. टाकतो नंतर लिहून.
दोन वाडीचा एक कार्यक्रम आहे. ह्या पद्धतीने आपण चांगल्या पद्धतीने हे पार पाडावा अशी आमची नम्र विनंती आहे आणि आमच्या सुखास तू उभा राहावा.
आज इथे आमचे निनावे वसाची सालाबादप्रमाणे सुखाची राखण असते. काही राखणं किंवा नारळवरती सार्वजनिक ठिकाण तिथे त्यांचे ठिकाणं तिथे द्यायला जातो. तसंच ह्या आमचे संरक्षणासाठी असणाऱ्या यांना आम्ही इथे नारळ आणि कोंबडा देतो. त्या पद्धतीने इथे कार्यक्रम चालू आहे.
ते इथे आणि सांगा ना इथे.
म्हणून आपण करायचं आहे काय? तिथं पाना वाटताना आपण सांगत नाही पाना वाढ म्हणून. करायला सांगाय कशा लागतात? कराय नको आपण का?
स्वतःचा काम स्वतः करायचा.
लाकडावरती कोणाची तरी पडलो तर आपलीच पडलो.
तिन्ही बाजून लाकडा लागते कोंबसता येते.
काय करू?
कॅन्टीन बनवा, चॅनल कोणाचं तरी उरतच ना. देवराव आले.
नारळ दोन
वाट्यावर वाटली जाऊ.
हे तुम्ही त्याच्या अंगावर उडवशी.
सावकाश सावकाश.
तर त्या बालद्या इकडे पुढं ही ना मग पाणी नको टाकू.
लगाव काय
गावठी चिकन पाणी होतो ना.
नको वदा वत नको, पाणी नको. पाणी कोण खाता?
ह्या पण वर कढाई बिडाई.
हे बघा, आता जेवण तयार झालेलं आहे आणि आम्ही आता चाललोय देवाची भाकरी नैवेद्य दाखवाय.
नारळ घे तिकडे. नारळ आता नाही. नारळ.
आई दाका देव माते माझ्या आई सालाबाद प्रमाण कुणी करताना तुझ्याकडे राखण्याचा नारळ दिला त्याप्रमाणे बालगोपालान दिला, डाव्या हातान दिला उजव्या हातान मान्य करून घेऊ. तिथं काय चूक वाक झाले तेवढी बाल करून नाच नाबादा बंधन घालून खोट्या नाट्या समज घालून वर दाराखाली चिखलवराला एकंदर गुरा वासरा मुलाबाला अर्धेच्या पर्यंत सांभाळून चेंड्यांचा ब्राह्मण बाबा धन्या करा ब्राह्मण महाराजा सालाबाद प्रमाण कुणी करताना तुझ्या राखण्याचा नारळ देताला त्याप्रमाणे बालगोपालान दिलाय, डाव्या हातान दिला उजव्या हातान मान्य करून घे. तिथं काय चूक वाक अडचणी झाल्या तेवढ्या बाल करून नाच नाबादा बंधन घालून खोट्या नाटा समज घालून एकंदर गुरा वासरा मुलाबाला वर दारे चिखलवलं एकंदर गुरा वासरा मुला संभाल.
ए बाबू, ए ए बाबू, पाण्याने जा जरा तांब्यात ना.
हा काय
जाते.
हो
कोण?
तुम्ही गावकर दाखवलो.
हा दाखवलं. काय माहिती केंद्रावर जात आहे का चंद्रावर जात आहे ते.
आमच्याच दाखवलं.
आणि कोणतरी एक दोघांना दाखवा दाखव दिलो.
दाखवायचं सांग.
चार झाले ना.
तिकडं अजून.
म्हणजे खाव काय वाडी वाडी खाव.
गमेल भात भरून घेऊन यार कोणतरी रिकामे केव्हा पाऊस आला तर मग.